साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. आषाढी एकादशीनिमित्त येवले शहरातील स्वामी मुक्तानंद प्राथमिक विभाग येवला या शाळेतील चिमुकले विद्यार्थ्यांनी येवला शहरातून वारकरी दिंडी काढून येवले शहरात भक्तिमय वातावरण निर्माण केले. दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी व संत मेळाव्यासह माऊलींची पालखी आणि विद्यार्थ्यांचे टाळ नृत्याचे लक्ष वेधून घेतले होते. तसेच चिमुकल्या विद्यार्थ्यांचं विठ्ठल नामाच्या जयघोषाच्या गीतावर पाय थिरकत होते. तसेच विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संतांचा पोशाख परिधान करून विविध संतांचे दर्शन घडवले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक दिलीप खोजे, संजय जाधव, महेश बोटके, सतीश कोटमे, भानुदास पवार, संग्राम जाधव, देविदास घोडके, सुजाता खेडकर, कल्पना पराते, विक्रम शेळके, अनिता कुक्कर, चंदा बर्दे, पूजा साळवे, जयश्री थोरात, विकास मेहतर, प्रकाश भोरकडे या शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.